नमस्कार मित्रांनो, मी Gurudas Lad आणि तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये, आपल्या आजच्या चॅनलमध्ये, आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये. आणि तर मित्रांनो, हा व्हिडिओ माझ्या birthday चा आहे आणि माझ्या birthday चा कमी असून हा ह्या लोकांनी सर्वांनी केलेल्या मेहनतीचा आहे. त्या सर्वांच्या हसरे चेहरा बघता त्या सर्वांनी एवढी जी मेहनत केली आहे माझ्या birthday साठी, माझ्या माझ्या चेहऱ्यावरती खुशी येण्यासाठी त्यांनी जेवढी जी मेहनत केली आहे त्याच्यासाठी आहे. आणि आपल्या लाईफमध्ये अशी माणसं येतात जातात येतात जातात, पण काहीच माणसं अशी असतात जी आपल्या आयुष्यात कायमस्वरूपी राहतात. ते कधी मित्र असतात, कधी गर्लफ्रेंड, कधी मैत्रीण, कधी कसे असतात, भाऊ बहीण आई अशी येतात. आणि ह्या सर्वांनी माझ्यासाठी खूप काही केलं आहे आणि त्या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी का असे ना, तर सगळ्यासाठीच माझ्यासाठी हेल्प केली आहे. त्यासाठी सर्वांचं एक thanks.
हे बघा डेकोरेशन टाईप पुढं केलंय.
आणि हा व्हिडिओ त्यासाठीच आहे आणि मी त्यासाठीच आज अपलोड करतोय. तर तुम्ही हा व्हिडिओ बघा, कसा वाटतो तुम्हाला सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओबद्दल कळवा.
ते केक ए एच ओ, त्याच्यामुळे अहो.
इलच बाबा, खयची ट्रेन भेटली?
सो बाबा त्याच्या हिशोबात त्यांना युट्यूबचो लोगो हे बनवलं ना, लोगो कसो तो बघ.
ए मायजाक लाल बनवूक सांगायचं ना, मायचा जल्ला तोंड झाला.
माका वाटला मी लाल कसं दिसणार ते युट्यूबला. तर हे birthday बॉय बसलेले आहेत.
तर
अरे पण ओवाळ ओवाळचो लागतं ना लोकांना.
होय, म्हणून त्याच्या त्याच्या आधी मेणबत्ती नाही पेटवलं गेलं
मग त्याच्या आधी तर पेटवलं.
नाही पेटवलं त्यात काय ना.
ते.
काय केलं नाही यार.
चला ओवाळून घ्या ना.
चल चल पटापट पटापट पटापट, आता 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 वेळ नका घालू, पटापट घ्या. मेणबत्ती विजतायत,
पटापट
हुशार येत असेल मेंदू.
मेणबत्ती विजतायत.
स्टार्ट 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 फटाफट.
काढ फोटो तू,
मेणबत्ती विजायच्या आधीच पहिले लागले पाहिजे टिके सगळे.
ह्या आता दिसतली कशी माका फोटो याच्या. ह्या तकडे बघून आम्ही गावऱ्याचा काढू.
फोटो काढ. गौरी गौरी तयार असतो आमचा.
आकडे आकडे आकडे
त्याचा फोटो आणि दे आता.
अरे
आता फोटो बेकारी नसेल माझं.
अजून भरपूर आहेत.
आम्ही पण तसंच केलेलं मगाशी.
आता एक बोललेलं जातं ना.
तोंडाक लावचे ना चौकात.
ऑब्विसली
काय म्हणते ती? थांब थांब साखर.
बघ रे, हे मेणबत्ती लावायचा या या दोघं
मेणबत्ती. वा वा,
जवळ अंदा.
थोडं पुढे जा, लेफ्टला बघ, म्हणजे दिसशील दादा.
काय आलं?
ना
थांब, पदर आणता, थांब जरा.
बघ, अरे बघ, हे बघ, हे बघा, हे बघा, आमची मेणबत्ती विजतोय.
नको बस झाला. अरे बस झाला बस झाला.
धर ना तो धर.
थांब
हे जायचं एक फोटो का, थांब, एक गुरु तुझे
ए गुरु आता काय तर म्हणा आकवा येत नाही.
म्हणा बाबा नो.
स्वाहा.
Happy birthday
happy
happy birthday to you, happy birthday dear Guru, happy birthday to you.
Gaura माझं नाव घेता त्याका पहिला माने सुरी लावा.
मार्या त्यांना तुका बाईच म्हणा का या
ए पुढे हो गुरु.
मी एकटा भाई म्हणते सर्व गुरु.
चालात आमका.
हा.
एक खरं चांगलंच आहे.
चला भरवा पटापट भरवा.
कॉपी काढलं.
येवा येवा कोण येता, येवा पुढे वा.
जा.
थोडं थोडं बघा रे, नाहीतर उद्या पळापळ होईल पाहिजे.
<laughs>
अरे फोटो काढा रे, नंतर भरवा.
दोघांनी भरवा.
हा चाला तू फोटो फोटो काढा आता बघ. हम्म.
आणि कोंबा आता.
हा आता कोंबा दोघांनी पण भरवा.
भरवा.
वा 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 वा.
हा बरोबर.
ठीक आहे. हा परफेक्ट. वा. सो हा चला पुढे पटापट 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 पटापट.
चल आता या बघूया. पटापट काय पैसे लावता?
युट्यूब एका ब्लॉग ब्लॉग मध्ये होता तर पटापट यावा. लय मोठं ब्लॉग होता, व्हिडिओ मोठं होतो तो, पाच सहा मिनिटाचा होतो तो. हा गुरु मदत करतायत कापायला, आता बनवायला पण मदत. हा
ते हा काय फोटो
हम्म.
गावात लाल काय?
तरी काढायला
ते फोटो काढून दे.
राहत असंच राहतं.
अशीच राव.
हा गुरु इकडे. हा आता ठीक आहे. हा हा वा मस्त.
दोघं नाही ते बघ.
गुड्ड्या वाका वाका गगडे, चल लवकर ये.
चल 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 चल.
नाही थांब.
हा चल पाठोपाठ आहे, पाठोपाठ राहू ये, पाठोपाठ ये, ये काय माझी बाई, पाठोपाठ ये.
हो मोठी ताई आली आता.
फोटो काढा.
ये ये.
स्वाती इकडे बघ, नाहीतर काय होता तुझा.
दगड दगड काढायला.
बघ इकडे. हा झाला, चल आता बघ जा आता. चला आता कोण राहिलाय? जा तू जा तू जा
जा रे तू.
गौरी जा पटकन.
गौरीला नाही ठरवलेला ना.
थांब खाऊन दे.
थोडं कोण घे जास्त नाही.
माझं युट्यूबचं चॅनल कापू नको.
<laughs>
फक्त ते काय ठेव.
आता जा. हम्म.
काय केलं
इकडे बघा.
हा.
नाही तू बनवता.
सचिन.
फोटो काढ.
चला पुढे. टेस्ट टेस्ट चेंज.
तो नाही रे, कालव का.
हा
तोंडात आपोआप बघता खाऊ नको.
हा बस
तो बघ.
चला.
आमचे आमच्या गावचे सर्वोच्च मोठे युट्यूबर नितेश गुरव अशा पद्धतीने आले आणि आम्हाला केक भरवत आहेत. एक युट्यूबर दुसऱ्या युट्यूबरला केक भरवताना
हा इकडे बघ.
आमचे गाव.
हा मोठा आनंदाचा क्षण आहे आमच्यासाठी.
हॅलो.
सरळ पुढे बघ.